जय हरी माऊली. बघा, पालखी मुक्कामाच्या ठिकाणी अशा प्रकारे टेंट लावण्यात आलेले आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 पर्यंत याला मिळतं तंबू आहेत. ही पालखी दिंडी आहे बघा, त्यांचं जेवणाचं बनवण्याचं साहित्य, लागणाऱ्या ताटल्या बिटल्या, भांडी, नाश्ता बनवलेला आहे बघा, कांदे पोहे, भात वगैरे असं बनवलेलं आहे.
बनवायला.
स्वयंपाकासाठी चूल बनवली तुम्ही, लोखंडी आहे नाही बघ.
हां हां.
एकच चूल राहणार का आता?
नाही नाही, ही एक चूल आहे, ही एक गॅस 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 हां हां.
हां, ती गॅस तिकडे आहे, बरोबर आहे. डबल यायचं आहे, मोठ्या यायचं. हां बरोबर आहे, ती डबल यायचं आहे.
एवढं होत नाही ना ते सगळं सगळं.
नाही नाही बरोबर आहे. आपल्या दिंडीचं नाव काय आहे?
हे नामदेव महाराज ढवळे.
ही ना, ही बघा ही.
हां तेच नामदेव महाराज ढवळे चाठणकर,
बरोबर आहे. जिंतूर परभणी बघा.
जिंतूर परभणी.
<laughs> किती माणसं आहेत म्हणजे दिंडीमध्ये?
जवळपास 1,500 आहे, 1,500.
1,500-2 हजारापर्यंत बघा. आता इथं काय होणार, जेवण होणार दुपारचं?
आता जेवण बनवायला मुक्काम इथंच.
मुक्काम आज इथंच आहे बाबा, पालखी मुक्काम इथंच आज. मग आता दुपारी जेवण होणार का कधी?
नाही, रात्रीचं, दुपारचं तिथं चालू आहे, रात्रीचं.
असं आहे का बाबा?
हां, रात्रीचं आमच्याकडं.
असं आहे. आता याला सरपंच तुम्हाला कुठून मिळणार?
हे काय आमच्याकडंच आहे गाडीमध्ये.
गाडीमध्ये पण आणले बे.
हां,
<laughs> भारी काम आहे, मारी मारी काम आहे.
तिथं वर चढा ना त्या शिडीवर, बघा ना तिथं.
नाही दाखवलं दाखवलं. कसं काय असतं नियोजन सांगा, नियोजन कसं असतं जेवणाचं दुपारचं किंवा संध्याकाळचं नियोजन तुमच्याकडे असतं का?
ते नियोजन कसं राहतं हे, कसं काय?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी बोला. नियोजन कसं असतं म्हणजे आता एवढं वारकरी आहेत, 1,500-1,000 म्हणजे
संत नामदेव महाराज चारठाणकर यांची 202 क्रमांक दिंडी आहे.
माऊलींच्या पुढं का पाठीमागं?
माऊलीच्या पाठीमागं आहे, पाठीमागं आहे.
हां
आमचं नियोजनाचं सकाळी एक नाश्त्याला गाडी असते, दुपारी एक जेवायला गाडी असते, एक संध्याकाळची गाडी असते, एक रावट्याची गाडी असते, एक पिशव्याची गाडी असते.
हां
असं आमचं दिवसभराचा दिनक्रम चालू असतो.
बरोबर आहे,
त्याच्यातून जे काही भक्तांसाठी अडीअडचणी येते त्याच्यात दवाखान्याच्यासाठी मेडिकलसुद्धा असतं आहे.
बरोबर आहे.
ज्या लोकांचं हां प्रथम उपचारासाठी आमच्याकडं तेवढंसुद्धा आहे.
प्रथम उपचार बरोबर आहे,
आणि अशा तऱ्हेनं आम्ही माऊलीची सेवा करत आहोत.
बरोबर आहे. काय वारकऱ्यांचा फोन लागत नाही, कुठे चुकामुक होती त्यावेळेस कसं काय?
त्यावेळेस आम्ही लोकेशन टाकतो, नाही तर आमचा एक ग्रुप असतो, त्या ग्रुपनुसार आम्ही सगळ्यांना कॉन्टॅक्ट करतो.
हां, कारण बरीच चुकामुक होती का हो. चालेल, धन्यवाद माऊली.
अजून काम चालू आहे, साफसफाई आतमध्ये आहे ना,
आमची मुलाखत घेता का?
अजून सफाई चालली आतमध्ये ना. <laughs> काय झाली पूर्ण? एका किती बसतात हो माणसं एकाच आहेत म्हणजे टेंटमध्ये किती बसतात माणसं?
एका टेंटमध्ये 9-10.
हां, म्हणजे सरासरी 10-12.
माहिती द्यायलीत काय?
बघा ना माहिती दिंडीचंच आमचं आहे ना ही.
हां हां,
हरिभक्त परायण सद्गुरू नामदेव महाराज चारठाणकर, दिंडी क्रमांक 222 202 रथामागे, बरोबर आहे, रथामागे.
202 आहे.
पालखी खूप मोठी आहे आणि यांचे भरपूर सरंजाम आहे. पलीकडे 1 2 3 3 ट्रक आहेत या ठिकाणी, एक चौथा ट्रक, पाण्याचं टँकर वगैरे, सुखसोयी म्हणजे वारकऱ्यांना लागणारे गरजा. माऊली दुपारचं जेवण चाललंय काय? दुपारचं? वा वा.
काय ते लोकमत वाले
नाही यूट्यूब चॅनल <laughs> लोकमतवाले असते ना कुठं. बनवून झालं स्वयंपाक? स्वयंपाक बनवून झाला दुपारचा? बाबा चाल नाही झालं त्यांचं, बहुतेक उरकले काम. <laughs> जय हरी माऊली, जय हरी, जय हरी माऊली.
शॅम्पू आणलं ना, कपडे घालता का? मग असंच घालायचं का?